बीड शहरामध्ये चोरीच्या घटना वाढल्या असं म्हणत बीडकरांनी आता स्वतःच रात्रभर जागे राहत स्वतःच्या संपत्तीचं संरक्षण करण्यासाठी पहारा देण्याचा निर्णय घेतलाय. लोक रात्रभर जागून गस्त घालताय बीड शहरामध्ये पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ देखील व्हायरल होत आहेत. त्यामुळे या अफवांमधून बीडकरांची झोप आता उडाली आहे. या सगळ्या संदर्भात पोलिसांनी नेमकं काय म्हटलंय बघूया.
परंतु तुरळक चोरीच्या घटना ह्या झालेल्या आहेत, पण याचा अर्थ फार किती मोठे चोर आलेले आहेत आणि ते आता रोज चोऱ्या करणार आहेत असं नाही आहे. आणि या संदर्भात काही लोक चुकीचे आणि खोटे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल करत आहेत. आम्ही व्हेरीफाय केलेले आहेत, ते लोक चोरटे नाही आहेत. त्यामुळे पूर्णांशाने चोरांचा सुळसुळाट आहे असंही म्हणणं योग्य नाही आणि भीतीदायक वातावरण जे तयार होत आहे त्याचं समर्थन करणं योग्य नाही. परंतु पोलिसांची राई रात्रगस्त आता वाढलेली आहे. लोकांनी अफवावर विश्वास ठेवू नये आणि काही जरी काही माहिती असली तर डायल एकशे बारा म्हणजे एक एक दोन या नंबरवर कॉल करावा. आमचे पोलीस ताबडतोब तिथे पोहोचतील. कोणीही एकशे बाराला कॉल केला तरी आमचे पोलीस पोहोचतील किंवा कंट्रोल रूमला कॉल करा, आम्हाला मेसेज येतो, आम्ही ताबडतोब स्पॉटवर जातो. आमच्या गाड्या फिरत असतात रात्री.
नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, यासाठी काय आवाहन करावं?
अजिबात काही भीतीचं वातावरण नाही आहे, अफवामुळे ते तयार झालेलं आहे. फक्त आम्ही पोलीस हे सांगू की मौल्यवान वस्तू अशाही कधीही घरात नाही ठेवायला पाहिजे, त्या सुरक्षित लॉकरमध्ये ठेवायला पाहिजे. आणि घराचे बऱ्याचदा काय होतं मित्रांनो, घराचे दरवाजे खिडकी फार तकलादू असतात. आज चोरांचा सुळसुळाट आहे म्हणून नाही, ते नेहमीसाठी सगळे दरवाजे खिडकी थोडेसे मजबूत असायला पाहिजे. आणि जिथे चांगल्या सोसायटीज आहे तिथं कॉमन वॉचमन पाहिजे, वॉचमनकडे डायरी पाहिजे, पोलिसांनी त्यावर एंट्री केली पाहिजे डायरीवर त्या येणाऱ्या गस्त पथकाने, असं व्हायला पाहिजे. परंतु लोक सपोर्ट करत नाही वॉचमन ठेवण्यासाठी आणि स्वतःही गस्त करत नाही. आणि काही गरज नाही याही गोष्टीची. आम्ही आहोत, पोलीस आहोत, परंतु तुम्ही गस्त ठेवली, वॉचमन ठेवले, अधिक सुरक्षितता होईल, आपण निश्चिंत राहू. पण घाबरण्या घाबरण्यासारखं काही नाही आहे. फोन नंबर चालू ठेवा तुमचे, आम्हाला कॉल करा, आम्ही ताबडतोब पोहोचू.
दिवसापासून इकडे सगळं भयभीत वातावरण झालेलं आहे. <clears throat> चोरांचे झुंड येत आहे, चोरां चोरांचा टोळ्या येत आहे, अशा बऱ्याच अफवा म्हणा किंवा रियालिटी म्हणा, असं काहीतरी असेल, पण त्याच्यामुळं सगळं बीडमध्ये भयभीत वातावरण झालं. त्याच्यामुळे आम्ही कॉलनीतल्या लोकांनी निर्णय घेतला की दररोज रात्री गस्त घालायची. तर आम्ही दररोज रात्री दहा पंधरा लोकं मिळून, मुलं मिळून, याच्यातले सगळे कॉलनीतले आम्ही रात्री गस्त घालत आहे आणि अशा प्रकारे लोकांची किंवा स्वतःची पण आम्ही अशी सुरक्षा करत आहे.
तुमच्या इथे काही चोरी वगैरे झाली का?
नाही, अशातला काही म, प्रकार घडलेला नाही, पर परंतु आम्ही रेग्युलर गस्त घालत असल्यामुळे असा तर आम्हाला काही निदर्शनात आले आलेलं नाही.
आणि तुम्ही पोलिसांना वगैरे काय कळवलं होय का? काय असा प्रकार घडतोय काय त्याच्याबद्दल?
आम्ही पोलिसांना तसं सांगितलेलं आहे की आमच्या गस्त चालू आहे आणि.
पोलिसांनी जावं.